पप्पा घेऊन आले आहेत bhogichibhaji. काय काय आणलंय?
वांगी, अल्कोल, फरसबी, घेवडा, पावटा, मटार, हुरडा, हरभरे, शेकटाच्या शेंगा, नाही गवार आणि बटाटा, टोमॅटो.
हम्म, ऐकलंस ना? हम्म.
म्हणजे की झालं एवढंच.
हम्म.
बाय करू.
बाय, आता दुसरं सामान आणायला बिचारे चालले.
भाजी आता मोडते ती शेंगा वगैरे.
हम्म.
पप्पाने ना हे सेपरेट सेपरेट सगळं आणलंय. हे एवढं कोण देतं काय वाट्यावर? हे दोन दोन शेंगा अशा लावलेल्या असतात. ह्या दोन शेंगा, हे दोन शेंगा, वांग अर्ध असं वाट्यावर.
हम्म.
यांना त्यांना वाटतं मला
कदाचित त्यांना आज मिळालं नसेल, आता आजच bhogi आहे ना.
काय नाही. असतात असतात भरपूर असतात बायका. काय तू सांग, काय सांग? बेग,
वांग.
ब्रिंजल. हो आई, गाडीवर काय आणलं?
गाडी बघ. हे काय आहे? स्टारफिश.
लहानपणीचे खुळखुळे खेळते, आता खेळते.
आत्ता खेळतेस. गाडी पण आहे. हे बघ कशी गाडी आहे. अय्यो, ही मम्मी मला काय आठवलं माहितीये का?
मस्त पुरातन काळातली.
नाही, आमची ती ट्रेन होती नाही का, ती अशी सेलवर जायची अशी त्या ट्रॅकमध्ये.
हो.
बापरे,
आणि ती बस होती माहिती आहे निळी तुझी, आकाशी रंगाची, माहिती आहे?
रेड.
डबल डेकर होती ती नाही.
हा हा दाबून नाही ठेवायचं.
हा, हळू बोलायची गरज नाही.
नाही काय? आईचा फोन घेतला, ओरडेल आता. आई तिचा फोन घेतला. हे बघ, दाखवताना आहे बघ, असं दाखव आणि मग आणि मग हे असं दाखव पुसताना.
हा, दाखवलं. असं दाखव. हा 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 येतंय.
हे अंदाज बघ, मी खूप परत.
टमॅटो. मी मीठ, मसाला, हिंग, हळद असं टाकलं, जे की शूटच नाही झालं. अगं मी काय केलं माहिती आहे का, ते टोमॅटो वगैरे मम्मी, ते टोमॅटो आणि कांद्याला टाइम लागत होता ना पोळायला, म्हणून मग मी पॉज करून टाकला आणि
हा मग तो चालूच ठेवायचा. वेडी आहेस तू, पावट. तो तसाच ठेवायचा चालू, नंतर मग काढायचं ते.
मग मी पॉज केला आणि मग मी टाकलं सगळं. आणि जाऊ दे, मी सांगते आता. थोडंसं हिंग टाकलं, थोडंसं हळद, थोडंसं एक चमचा मसाला आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं. मसाला एकजीव करते, त्याला काय बोलतात,
परतून घेते.
परतून घेते मसाला आणि टोमॅटो कांदा, म्हणजे तसं मसाला झाला पाहिजे पुरा.
bhogichibhaji. अरे हो, त्यात तीळ पण टाकतात ग.
मग मी तीळ फोडणीला नाही दिले,
तीळ टाक, आता टाकलेस तरी चालेल. सांग, मी विसरले होते.
मी आता वरतून टाकते, तेलातच टाकते तीळ,
हा, त्याला टाक, चालेल वरतून टाक.
चालेल ना?
थोडेसे टाक ग जरासे.
अच्छा, जराशेच टाकू.
मोहरी बिरी कशी टाकतो ना आपण.
हां हां, पार्सल हे बघ माझं पार्सल घेऊन.
आया, मी म्हणते आधी आली म्हणून दार उघडला.
मी बोललो ती छोटी मुलगी येते ना.
मला वाटलं हे बघायला आले, काय आलंय.
हे बघा, हे असं मसाला बनवलाय मी. आता त्याच्यात आपण टाकायचं भाजी. पुरेल का या भांड्यात?
हो, पुरेल पुरेल, ती बसते. हलवायला पाहिजे करू काय.
हो, असं आहे ते.
पंचावन्न. आता हे ढ-
काय झालं? काही नाही.
काय शेंडोरे?
मी बांधला शेंड.
एस शेंडोरे.
गाडी काय आहे? कुठे गाडी आहे ना? हे अँग्री बर्ड गोवाचं.
तुझी गाडी आहे, जा तिकडे आणले.
वाव, किती कलरफुल भाजी दिसते ना अशी.
कोण होय? होय कोण?
अय अय करते नुसती सगळ्यांना.
आई आई होय. इकडे चावशील फिरशील, उद्या खायचा.
मम्मी, हे मी हे भांड काढलेलं त्याच्यावर ते पाणी नाही ठेवायला लागत, कांद्यासाठी ठेवलेलं ना, असं ठेवायचं मला.
हे घे. खाली नाही काय ठेव सांगते मी तुला. काचेचं भांड ठेव.
भाजी शिजते, भात होतोय, डाळ झालेली आहे.
झाली bhogichibhaji. बाजरीची भाकरी.
वरणात तूप टाकलं.
ना.
हम्म, मस्त.
मस्त झालंय.
एकदम सुंदर.
गरम आहे. हम्म, मस्त झाली. छान झाली ना पप्पा?
हम्म.